नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि कृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्याला सुद्धा कृष्ण जन्माष्टमी करायची आहे, पूजा वगैरे करायची आहे. तर चला मग आता फटाफट बाहेर जाते, थोडंसं सामान आणते, फुलं वगैरे, आणि पूजा करून घेऊया. तर निरांजन माझी छोटी हरवली होती, म्हणजे वटपौर्णिमेला गेले आणि तिथंच विसरून आले. तर ते निरांजन आणायचे, फुलं आणायचेत आणि कृष्णाला नवीन ड्रेस घ्यायचा विचार करते. जन्माष्टमी आहे तर मग म्हटलं चला नवीन ड्रेस आणि नवीन टोप आणूया. तर मग आता फटाफट मार्केटला जाते, नवीन ड्रेस आणि प्रसादासाठी काहीतरी घेऊन येते, कारण मी घरी काही बनवलेलं नाही आहे. तब्येत बरी नाही दोन दिवसापासून, त्याच्यामुळे नाही बनवणं झालं. विचार केला होता घरीच लाडू वगैरे बनवून घेईल, पण मग बाहेरूनच घेऊन येते आता. आणि चला फटाफट janmashtami सेलिब्रेट करूया. तर बघा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, vlog ला लाईक करा आणि vlog आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर सकाळी सकाळी नेहमीची देवपूजा मी करून घेतली होती. कृष्णाला अभिषेकसुद्धा घातला होता. कपडे आणि ते घालून बाकी होतं, कारण कृष्णाची सेपरेट पूजा करायची बाकी होती, म्हणून ते तसंच ठेवलं मी. तर डेलीची पूजा तर सकाळी सकाळीच होते, मग उशीर झाला तर ते चांगलं वाटत नाही, म्हणून पूजा करून घेतलेली आणि पूजेसाठी लागणारं सामान पण जमा केलेलं आहे इथं.
तर देवघर मोठं असल्यामुळं हा पाट जो आहे ना हा छोटा दिसेल म्हणून हा पाट ठेवते, असा लाकडाचा पाट, आणि त्याच्यावरती हा पाट ठेवून देते.
मग आता हा पाट घेतलेला आहे मोठा, त्याच्यानंतर छोटा पाट खूपच छोटा होईल आणि मंदिरातही बसणार नाही तो, म्हणून मग या पाटावरती तो छोटा पाट मांडून घेते आणि तिथे श्रीकृष्णाची स्थापना करून घेते.
हा कृष्णासाठी सेपरेट आणला होता मी, छान आहे तो. आणि आज श्रीकृष्णासाठी ना एक छोटासा छानसा ड्रेस आणला मी नवीन, कारण आज तर नवीनच पाहिजे आहे तसे तर कृष्णाचे कपडे हार वगैरे, पण आज नवीन आणला.
तर हा छोटासा पाट मी सुरतवरून आणला होता आणि आज ना हा छान असा ड्रेस घेतला कृष्णासाठी, खूप सुंदर भेटला. त्याच्यावर वर्क आहे, टिकली वर्कसुद्धा आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे, खूपच छान आहे.
आणि हा मुकुट पण आणला आणि एक छोटीशी निरांजन माझी वटपौर्णिमेच्या दिवशी तिकडेच राहिली होती म्हणून छोटीशी आणली, फुलं वगैरे आणले, प्रसाद आणलेला आहे.
टोप मॅचिंगचा नाही भेटला पण काही फरक पडत नाही, ऑरेंज कलरचा घेतला. छोटीशी निरांजनसुद्धा घेतली, कारण कृष्णाला पण सेपरेट पाहिजे असती. एक निरांजन हरवली म्हणून मग दुसरी घेऊन आले मी.
तर चला आता उशीर न करता फटाफट कृष्णाची पूजा करून घेऊया.
तर आता चला फटाफट तयारी करूया. तर एक छोटासा पाट मांडून घेतला मी. हा पाट मी सेपरेट लाकडाचा आहे, आंब्याच्या लाकडाचा, आणि हा पाट सेपरेट मी देवपूजेसाठीच ठेवलेला आहे. आपल्या कुठल्याही पूजा असतात तर मग त्या पाटावरती मांडून पूजा होतात. कोणतीही पूजा करताना लाल वस्त्र टाकून घ्यायचं असतं खाली पाटावरती, उघड्यावरती नाही करावी, म्हणून मग माझं हे पूजेचंच सेपरेट आहे ते घेतले. कृष्णाच्या माळासुद्धा आहेत खूप साऱ्या, चार पाच प्रकारच्या माळा आणि दुसरा ड्रेससुद्धा मी ठेवलेले, म्हणजे वेगवेगळे घालते ड्रेस त्यांना. तर आज जन्माष्टमीचा हा नवीन आणलेला आहे. तर हा ड्रेस कसा आहे, तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. तर पिंक अबोली कलर आणि लव्हेंडर कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूपच छान दिसतोय. आणि कृष्णाची मूर्ती जरा छोटीशी आहे, कारण देवघरातले देव खूप जास्त मोठेसुद्धा नसावेत असे मान्यता आहे, म्हणजे असं म्हणतात. आणि कृष्णा म्हटलं की गायसुद्धा आलीच आणि गायचीसुद्धा पूजा केलीच पाहिजे, म्हणून मग गायसुद्धा घेतलेली. आणि गाय आणि वासरू आपल्या घरात असणं देखील खूप शुभ मानलं जातं, म्हणून प्रत्येकाच्या घरात गाय वासरूची अशी मूर्ती असायला पाहिजे. थोडीशी फुलं आणली घरच्या घरी, थोडंसं जेवढं होईल तेवढं शॉर्टमध्ये डेकोरेशन वगैरे करण्याचा प्रयत्न करते मी. तर झेंडूची फुलं आणली, गुलाबाचं फुल आहे. पूजा आपली छोटीशीच मांडायची होती मला, म्हणून मग मी काही जास्त तेवढं आणलं नाही, कारण आता गौरी गणपती पण आहेत आपल्याकडं, त्याची पण नंतर तयारी करायची, घरातली क्लिनिंग वगैरे चालू आहे, म्हणून मग पूजामध्ये तेवढं काय जास्त मी केलेलं नाही, तरीसुद्धा चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला आहे. तर दुसरा दिवा लावलेला आहे, पण कुठली आपण सेपरेट पूजा करतो ना तेव्हा पूजेचा सेपरेट एक दिवा आणि अगरबत्ती असली पाहिजे. कॉमन सगळ्या देवांमध्ये आणि पूजामध्ये एकच दिवा नसू नये, म्हणून मग इकडे पण एक सेपरेट दिवा लावून घेतला कानाला आणि मग फुलं वगैरे टाकून छानसं डेकोरेशन करून घेतलं. तर जन्माष्टमीचा उपवास हा महाराष्ट्रात कालच्या दिवशीच करतात, म्हणजे कालच होता आणि आज नाही आहे उपवास. पण मला तर ते वेगळं वाटते, आज पूजापाठ करायचा आणि उपवास कालच, म्हणून मग मी कालचा उपवास नाही केला, आजचाच उपवास केलेला आहे. आणि लाडू आणि ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवला, थोडंसं पाणीसुद्धा ठेवलेलं आहे एका छोट्या ग्लासमध्ये. आणि मुलं खूप खुश आहेत, त्यांना फार छान वाटतं कान्हाची पूजा आणि मुलांना पण बघायला भेटतं आपले सण उत्सव, आपल्या परंपरा, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होतात. तर मी शिवांशला आज कृष्णाबद्दल थोडक्यात सांगितलं, श्रीकृष्ण कोण होते, त्यांचा जन्म कसा झाला, कंस मामा कोण होते आणि यशोदा कोण होती, कसं झालं, काय झालं वगैरे जेवढं मला माहिती होतं तेवढं मी सांगितलं. प्रत्येक सणासुदीला ना थोडंफार नॉलेज किंवा माहिती मला माहीत नसलं तरी मी सर्च करून देण्याचा प्रयत्न करते, कारण मुलांना ते माहिती असायला पाहिजे असतं. आणि त्याने लगेच त्याच्या रात्री पप्पांना आलं का सांगितलं सगळं की पप्पा तुम्हाला माहिती आहे का श्रीकृष्ण कोण होते, कंस मामांनी त्यांचे सात भाऊ मारले होते, त्याच्यानंतर आठवा श्रीकृष्ण होते, ते सगळं त्याने लगेच त्याच्या पप्पांना सांगितलं. म्हणून सगळ्या गोष्टी मुलांनासुद्धा माहीत नसणं गरजेचं असतं, त्याच्यासाठी सण उत्सव असतात. तर बघा तुम्ही फायनल पूजा अशा पद्धतीने झालेली आहे. घरात खूपच छान प्रसन्न वाटते, देवघराच्या समोर छोटीशी अशी पूजा मांडलेली आहे. तर मुलांचा एक हट्ट आहे, मम्मा श्रीकृष्णाला झुलासुद्धा हवा असतो, झुल्यामध्ये बसवतात. यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी जन्माष्टमीपर्यंत मी श्रीकृष्णासाठी झुलासुद्धा घेऊन येणार आहे. तर मुलांनी सुद्धा नमस्कार करून घेतला, त्यांनाही छान वाटलं. सण उत्सव म्हणजे फक्त करणं खाणं एवढंच नसतं, तर आपल्या मुलांना आपल्या परंपरा सांगणं, त्यांनाही माहिती असणं गरजेचं असतं. म्हणून माझ्या मुलांना खूप माझ्याप्रमाणेच खूपच जास्त उत्साह असतो प्रत्येक सणांमध्ये. तर बाहेर ना पावसाचं वातावरण आहे आणि गच्च आभाळ भरलेले तुम्ही बघू शकता, अंधार पडल्यासारखं वाटतंय. तर घरातली क्लिनिंग सगळी करून घेतलेली आहे मी, सकाळी सकाळीच करून घेते, झाडून पुसून वगैरे देवपूजा करायच्या आधी आणि नंतर देवपूजा होते. तर सगळं घर आवरून झालेलं आहे. आणि बेडरूममध्ये सुद्धा आज म्हणजे मुलं घरी असून सुद्धा तेवढा पसारा नाही, या गोष्टीचं मलाच थोडंसं नवल वाटतंय, सगळं ठीकठाक दिसतंय. पण किचनमध्ये मात्र त्या सगळा पसारा तसाच पडलेला आहे, कारण सगळी कामं एकाच वेळी होत नाहीत. आज मला सामान आणायचं होतं, पूजेची तयारी करायची होती, म्हणून फक्त किचनमधलं प्लॅटफॉर्म मला आवरून घ्यायचं बाकी राहिलं. तर इथं भांडे वगैरे नाश्त्याची पडलेली किंवा सामान आणलेलं, सकाळची भाजी राहिलेली, तसंच सगळं पसारा पडलेला आहे. पण काही नाही, दहा मिनिटाचं काम आहे, आता ते सगळं आवरून घेते आणि आजचा vlog मी इथेच संपवते. भेटूयात पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजचा vlog कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.